गेल्या तीन दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये सततधार गारपीट आणि मुसळधार पाऊस होत आहे.
नाही नाही, तुम्हाला ऐका, तुम्ही पंचनाम्यावर लक्ष द्यावा.
त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. यामध्ये अ, शेतकऱ्यांच्या बांधावरती थेट महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव विद्यमान आणि आमदार संजय गायकवाड पोहोचलेले आहेत.
पंचनाम्यामध्ये किती नुकसान लिहिल्या जाते त्याच्यावर मदत असते.
आपण त्यांना विचारू की अ, भाऊ, तीन दिवसापासून बुलढाणा जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे, सतत वादळी पारा आणि गारपीटचं प्रचंड नुकसान झालं शेतकऱ्यांचं, कशा भावना आहेत तुमच्या?
ते जर पंच्याहत्तर टक्के नुकसान लिहिलं तर पंच्याहत्तर टक्के मदत आहे. हे बघा, मी स्वतः गेल्या तीन दिवसापासून पाहतो आहे, ज्या ज्या ठिकाणी गारपीट वादळ झालं त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याचे आसू पुसण्याचं काम आणि त्यांचं सांत्वन करण्याचं काम त्या ठिकाणी करत आहोत. आणि हे करत असतानाच प्रशासनाशी सुद्धा आम्ही संपर्कामध्ये आहोत की या शेतकऱ्याचे पंचनामे व्यवस्थित झाले पाहिजेत, त्यांचं जेवढं नुकसान असेल शंभर टक्के, आज आपण पाहतो शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के नुकसानीचे पंचनामे त्या ठिकाणी होऊन लवकरात लवकर या शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे. या वादळामुळं अनेक गावातील लोकांच्या घरावरील टीनपत्रे उडालेत, या घरामध्ये ठेवलेला शेतीमाल, कापूस असेल, इतर हे असेल, धान्य असेल, ते सुद्धा भिजलेलं आहे. अनेक लोकांचं तर आता घरातून विस्थापित होण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. सर्व पाऊस चिखल घरामध्ये झालेला आहे. अशा लोकांनाही तात्काळ सानुग्रह अनुदान त्या ठिकाणी देण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. म्हणजे तशा प्रकारचं प्रशासनाला आम्ही सांगितलेलं आहे. आणि हे आता आजचं जे महाराष्ट्रातलं सरकार आहे हे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अतिशय संवेदनशील असं हे सरकार आहे. आणि म्हणून एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, हे तिन्ही आपले महाराष्ट्राचे नेते या शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत त्या ठिकाणी देतील. आणि त्यासाठी आमचे सर्व जिल्ह्यातील आमदार आणि खासदार म्हणून आम्ही नक्की त्यांच्याकडे तो प्रयत्न करू.
अ, आपल्यासोबत आमदार संजय गायकवाड आहेत. अ, भाऊ, तुमच्या मतदारसंघामध्ये आज प्रचंड गारपीट झाली, वादळी वारा झाला, मागील नुकसान भरपाई आणि आता ही नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळेल किंवा मिळाली?
आणि चार दिवसापूर्वीपासून जो तांडव या ठिकाणी अवकाळी पावसाचा चालू आहे, प्रचंड प्रमाणात फळबागा आहे, जीव आपले फळभाज्या आहे, सो खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आजही जवळपास दीड तास बोरा एवढी गाडीने जबरदस्त पाणी या ठिकाणी पडला आणि सर्वच पिकं या ठिकाणी शंभर टक्के आता हे काम हातात येण्यासारखे राहिलेले नाही. आणि म्हणून ताबडतोब सरकारने प्रशासनाने प-, पंचनामे करावेत अशा सूचना वजा आदेश त्यांना त्या ठिकाणी दिलेले आहेत. मागच्या अ, अतिवृष्टीच्या जवळपास एकवीस हजार शेतकऱ्यांना अ, हेक्टरी तेरा एकर जिरायतीला आणि बागायतीला सत्तावीस हजार रुपये हेक्टरी पैसे हे त्या ठिकाणी जमा झाले. ज्याने कमी प-, नुकसान दाखवलं त्याला कमी पैसे त्या ठिकाणी मिळाले. परंतु या चार दिवसातले देखील पंचनामे ताबडतोबीनं करून मुख्यमंत्री महोदयांच्या आत उद्या परवा मुख्यमंत्री महोदय आहेत त्यांच्या समोर ही गोष्ट ठेवून लवकरात लवकर, अ, बाकीचे पैसे कसे मिळतील ही व्यवस्था करू.
तर हे आपल्यासोबत विद्यमान खासदार म्हणजे महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि आमदार संजय गायकवाड होते. त्यांनी सांगितले की उद्या परवा मुख्यमंत्री बुलढाणा जिल्ह्यात आहे आणि त्या बुलढाणा जिल्ह्यात आल्यानंतर त्यांच्यासमोर ही सगळी व्यथा मांडण्यात येईल आणि शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत देण्याचा प्रयत्न केला जाईल. कॅमेरामन सुनील मोरे सह मी संजय जाधव, saam T V, Motala.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.